अंगण सजले फुल आणि रांगोळ्यांनी, स्वागत करण्यास दिवाळी सणाची. तोरणे आकाश कंदील लागले दारी, आली दिवाळी आपल्या घरी. आपणा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक आंबेगाव तालुका DNE ग्रामपंचायत अधिकारी संघटनेचे अध्यक्ष श्री जयवंत मेंगडे, संघटनेचे सचिव श्री मंगेश जोशी, उपाध्यक्ष सुवर्णा गोसावी, कार्याध्यक्ष श्री भोजने कचरदास, सदस्य शीतल वाळुंज, सदस्य कैलास फाकटकर, सदस्य सविता सैद, सदस्य शांताबाई जाधव, सदस्य गोरक्ष नाईक, सदस्य श्री गोरक्ष चपटे, सदस्य सोनाली जाधव व तसेच सदस्य ज्योती वेताळ.
घरा संग झोपड्या बी उजळून गेल्या ग.